नमस्कार सगळ्यांना, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. कदाचित तुमच्या परिचयाचा हा चॅनल असेल तर सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर रिक्वेस्ट आहे, विनंती आहे सगळ्यांना, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ तुम्ही तेव्हाच लाईक करू शकाल जेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाल आणि कमेंट तेव्हाच करू शकाल. चला जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. मित्रांनो, लाडकी बहीण योजना हे नाव कदाचित तुमच्या हृदयामध्ये मस्तकापर्यंत नक्कीच छापलं गेलं असावं अशी मी अपेक्षा करतो. ही जी योजना आहे दोन जुलै दोन हजार चोवीस तारीख कदाचित माझी सांगितलेली ही बरोबरच असावी, जर चुकलं असेल करेक्शन करा. दोन जुलै दोन हजार चोवीस या दिवशी ही योजना ग्राउंड पातळीवर लागू करण्यात आली आणि कागदपत्र भरण्याचं काम पंधरा सोळा तारखेपर्यंत काहीतरी देण्यात आली होती तारीख, बरोबर ना? तर मित्रांनो, एकतीस जुलैला पहिल्यांदा महिलांच्या खात्यावर पैसे आलेत, हे इथपर्यंत ठीक आहे. पण प्रश्न इथे हा नाही आहे की महिलांना पैसे कधी आले, किती आले आणि शासन का देत आहे, सरकार का देत आहे. प्रश्न हा नाही आहे. प्रश्न माझा हा आहे की देशामध्ये माता माता भगिनी सुरक्षित नाहीत. सरकार चुनावी जुमला करून निवडणूक तर जिंकलेलीच आहे आणि मंत्रिमंडळ वगैरे सगळं काही स्थापनसुद्धा झालेलं आहे. चला इथपर्यंत ठीक होतं, पैसा दिला, निवडून आलात, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण ड्रामेबाजी करण्याची गरज तुम्हाला होती तरी काय? एवढा पैसा पाण्यासारखा खर्च करण्याची गरज काय आहे? सरकारला वाटतं की पंधराशे रुपयामध्ये महिला सशक्तीकरण, सबलीकरण, सशक्त काय सक्षम महिला होतील. पंधराशे रुपयामध्ये कोणी सक्षम होतं का? मग तुम्ही मंत्रिमंडळामध्ये सत्तेमध्ये पाच वर्ष जेव्हा निवडून येता, मग तुम्हाला पाच वर्षामध्ये जो काही पैसा मिळतो, मग तुम्हाला परत परत पैशाची वारंवार गरज कशासाठी भागते? का तुम्ही स्वतः सक्षम नाहीत? का तुमचं सबलीकरण नाही झालं? का तुम्हाला सत्तेची नशा जास्त चढलेली आहे?
मला सांगा, लाखो रुपये तुम्हाला महिन्याला मिळतात, महिलांना पंधराशे रुपये देतात. सिद्ध करायचं काय आहे? दोन हजार अठ्ठावीसमध्ये परत एकदा निवडून यायचं आहे. फालतूचा पैसा तुम्ही इकडे तिकडे खर्च करता महिलांकरिता, तोच जर पैसा या महिलांच्या संरक्षणासाठी, रक्षणाकरिता म्हणजे सुरक्षेकरिता जर पैसा तुम्ही खर्च केला, काय जातं तुमचं? हा माझा प्रश्न आहे. दिवसेंदिवस पुरुष जातीची जी मानसिकता आहे फार विचित्र होत जात आहे. याच्या मागे दोष कोणाचा आहे? चित्रपटसृष्टी, अडल्ट हिस्ट्री की अर्धनग्न फिरणाऱ्या महिलांची? चूक आहे तरी कोणाची? मग अशा गोष्टींवर तुम्ही आळा का बसत नाही? मुस्लिम देशामध्ये हिजाब, नकाब याच्याकरिता लोक कायदे लागू करतात, मग भारतामध्ये असे कायदे का लागू होत नाही की स्त्रियांनी अर्ध कपडे न घालता शरीर अंग भरून कपडे वापरले तर असे बलात्कार, अत्याचार देशामध्ये कमी नाही होऊ शकत का? मला मान्य आहे प्रत्येक ठिकाणी सरकार म्हणजे शासन, प्रशासन जे कोणी असेल ते पोहोचू शकत नाही, कारण त्याची पण एक मर्यादा आणि एक लिमिटेशन असतं. पण जेव्हा महिलेची अब्रू लुटली जाते त्यावेळेला बरेचसे लोक आसपास असतात. अशा लोकांना पुढे जाण्याची हिंमत का नाही होत माहिती आहे का तुम्हाला? कारण गुन्हा करणारा निघून जातो आणि निर्दोष लोक फसवले जाऊ शकतात, म्हणून महिलांवर अत्याचार जास्त होतात. का नाहीत देशामध्ये महिलांचं डिफेक्स काय सॉरी डिफेन्स अकॅडमी, महिलांना सेल्फ डिफेन्स का शिकवत नाहीत? तो पैसा महिलांना इकडे खर्च करा ना. योग्य ठिकाणी पैसा जर तुम्ही खर्च केलात, मला वाटत नाही की हे गुन्हे कमी होतील. म्हणजे बंदच पूर्णपणे होणार नाहीत, पण काही ना काही थोडं काहीतरी प्रमाणात कमी तरी होतील ना. गुन्हेगाराला शिक्षा अशी द्या की त्याला त्याचं खानदान पूर्ण आठवलं पाहिजे. जिवंतपणे जाळा, हातपाय तोडा. हा न्याय आपल्या देशामध्ये होऊ शकत नाही, कारण भारत हा शांतप्रिय देश आहे. अरे मग जो अत्याचार करतो त्यात का शांतता नाही? जी व्यक्ती ज्या प्रकारे गुन्हा करते त्याचप्रमाणे त्या व्यक्तीला शिक्षा का दिली जात नाही? चोरी करत असेल हात कापा, अब्रू लुटत असेल, फाशी तर देणं चुकीचं आहे मला तरी वाटतं. अशा माणसांना फाशी देण्याऐवजी जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत त्याला कैद करा, कारण त्याला पण समजलं पाहिजे ना की जीवन नेमकं काय आहे. जर असंच जरी काही करायचं असेल तर अशा लोकांना जनतेच्या स्वाधीन केलं पाहिजे. जनता डिसाईड करेल ना शिक्षा काय द्यायची आहे. अमीर अजमल कसाबसारखा आतंकवादी याला सरकार सात सात आठ आठ वर्ष पोसते. चौदा करोड अठरा करोड रुपये आतंकवाद्यावर खर्च केले जातात. व्ही आय पी सारखी ट्रीटमेंट त्याला दिली जाते. गुन्हेगाराला जर तुम्ही गळ्याला लावून बसत असाल तर मग तुमच्यात आणि त्या माणसामध्ये अंतर तरी काय राहिलं आहे, होय का नाही? असे कायदे नियम आले पाहिजे की ज्या व्यक्तीने जसा गुन्हा केला आहे तशी शिक्षा त्याला द्यायला हवी. पण कधी निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये झालं होतं, त्या गुन्हेगारांना पाच वर्ष शिक्षा झाली नाही. पण जी महिला दुःख आणि त्रास सहन करते ती आयुष्यभर तशा वेदनेपासून मधून ती जात असते, असह्य पीडा तिला होत असतात आणि इथे गुन्हा करणारा सुरक्षित राहतो, होय का नाही? फास्ट ट्रॅक कोर्ट आहेत ना आपल्या देशामध्ये, मग फास्ट ट्रॅक कोर्ट याचा अर्थ सहा महिने एका वर्षामध्ये शिक्षा होते. सहा महिने एक वर्ष वाट बघण्याची गरज काय आहे? पुढचा व्यक्ती निर्दोष आहे हे जर दोषी दोष करणारा दिसून येत असेल, आढळून येत असेल आणि त्याने गुन्हा जर कबूल केला असेल, त्याला सहा सहा एक एक वर्ष सहा महिने जिवंत ठेवण्याची गरज काय आहे? अशा दोषींना लवकरात लवकर जर शिक्षा झाली तर इथून पुढे असे गुन्हे कमी तरी होतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.